कधी होते तुझं? एक तास झालं खीर बनवायला लागलीस.
काय करू बाबा, तीन पिशव्या दूध होतं, दोन पिशव्या इकडं तापिलं आणि एका साईडला दुसरं पिशवी एक तापिली. म्हणलं दही करावा तर एक पिशवीचं दूधच फाटून बसलं.
काय बाबा, कधी आणली होती पिशवी?
काय माहिती किती दिवसाचं होतं, त्याच्यावर तारीख बघितली नाही काय नाही. आता दोन पिशव्या दूध आहे, आता त्याची टाकली बघ, त्याच्यामध्ये तांदूळ साखर हे टाकली. आता होईना, आता दहा पंधरा मिनिटं लागतील ह्याला व्हायला, मग जाय तर तोही बाजारामधून जाऊन.
काय आणू बाजारात ना?
बाजारात काय नको आणू, फक्त चिकन आण, सगळा भाजीपाला आणलाय मी रात्रीच.
हां,
हम्म आटून का रे हे?
काय माहिती, दाखव. चांगली दिसायला लागली, आटन ना.
आटून अजून हे ह्याच्यात काजू बदाम टाकाय पाहिजेत, पण नाहीच आहे तर काय कुठले टाकू काजू बदाम.
राहू दे, चांगली लागते तशीच.
बरे आहे ना अशी?
बरे, चांगली बनली आहे.
काय करू लागली दीदी?
काय नाही, बसली आहे. जेवाय काय बनवणार आहेस? चिकन?
चिकनची भाजी आणि भाकरी टाकते ना.
बरं बरं,
आता शिज
झाल्यावर मला सांग, मग मी जावर जातो बाजारात नाही येतो जाऊन.
तोरी बाजारामधून, बाजारातून काय नाही, चिकन आण, पैसे देते तुला. इकडं फिरव, इकडं चौकड चौकड असे घर फिरवती फिरव
चांगलं आहे.
का नाही मावशी खीर?
खीर बाई
हा,
व्हायला लागली माय, दूध फाटलं ग.
दुसरं आणलंस का नाही मग?
दुसरं होत ना काही शिल्लक.
हम्म. भैया कुठे गेला?
बायाला गेले बाजारात पाठवले, म्हणलं चिकन आण जाऊन शिनी.
खीर बी बनवायलीस, चिकन बी बनवायला लागलीस.
हे दोन्ही बी खायचं, तुला पण घेऊन जाय खायला खीराव.
हो, आणि फुटलेलं दूध आहे हा?
हो आता काय करू त्याला, मी फेकून देते.
हो ना, तर त्याचं पनीर बनव.
पनीर बाई, मला पनीर करायला एवढा टाइम पण नाही की ग काय बाई.
हम्म. अगं पाच मिनिटामध्ये होते, फक्त त्याला ते गाळून हे करून ठेव, फ्रीजमध्ये ठेव.
आणि कवा करू मग भाजी करू का ती?
हा,
तिकडे गेलो दीदीच्या इकडं
गेले होते मागवशीच.
गेली होतीस का?
हा,
काय ग करावा हे, दोन चार दिवसाचं दूध होतं ग, तसंच पडलं होतं.
मग म्हणूनच नासला असेल बघ.
हा म्हणूनच नासून गेलं या.
सकाळी दूधवाला आलता का नाही?
आला होता ते सकाळ, मला माहितीच नाही झालं की दूध पहिलं कोणचं आहे का आहे हे. डेअरीचं दूध असल्यामुळे वरी तारीख नाही ना समजत.
हो ना.
तर ते मी बरं झालं बाई, एक पिशवी एकड बाजूला काढली आणि दोन पिशवी तापवा एकड, नाही तर अख्खं दूध सगळं फेकून द्यावं लागलं असतं.
हो, बरं झालं.
मग एवढ्याचीच बनवायला लागले या.
हम्म, शिजली का नाही तुझी खीर?
लयच वाटूळ झालं करायला लागले गे माय. कवा सीझन ग?
शिजती आता पाच मिनिटात.
मला अजून तिकडं जायचंय दीदीच्या इकडे पण खीर घेऊन.
दीदी नाही येणार का आज इकडं झोपायला?
नाही, तिचा नवरा आलीच ना वाटतं आज. पोरीला नेऊन कवाशी घातलंस तिच्या?
होय, मगाशीच घातलं.
घातलंस ना?
हम्म.
बरं बरं. तोंड काढ निघाले का चांगलं?
हम्म.
निघाले ना? आई नाही का आली अजून दवाखान्यातून?
नाही, दवाखान्यामध्ये नव्हती गेली.
मला तर म्हणली की मी दवाखान्यात चालले म्हणून.
नाही नाही गेली, उद्या जाणार आहे.
वापस आली?
हो.
बरं, मग आता कुठे गेली, बाजारात का?
नाही, अजून आलीच नाही कामावून.
ह्याच्यात काजू बदाम मी नाहीत की टाकायला?
टाकायचीच की काजू बदाम.
<laughs> काजू बदाम टाकावा.
जाऊ दे मग, आपली साधीच बरी आहे.
साधी सिंपल आहे का नाही?
हम्म.
आज छान लागते या.
हो.